हे Allamprabhu तीर्थक्षेत्र आहे आणि या तीर्थक्षेत्राचं फार प्राचीन महत्त्व आहे आणि याबद्दलची माहिती आतल्या बोर्डामध्ये आहे असं त्यांनी मला सांगितलं आहे. आपण जाऊन पाहूया. हे इथं महादेव मंदिर आहे. हे Allamprabhu देवालय आळते असं नाव आहे याचं. आणि ही या इथे छोट्या छोट्या घुमट्या आहेत. मला वाटतं या इथे जे पूर्वीचे लोक असतील त्या लोकांच्या या ठिकाणी समाध्या असतील. आणि या ठिकाणी सगळ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये एक एक शिवलिंग आहे. अर्थात या ठिकाणी शिवलिंगाचं महात्म्य हे खूप असणार आहे, कारण Allamprabhu मंदिर जे आहे हे लिंगायत समाजाचे महागुरु बसवेश्वर यांच्याशी संबंधित आहे आणि अर्थातच यामुळे शिवलिंगाचं महत्त्व इथं प्रचंड असणार आहे. आणि Allamprabhuचं महात्म्य या ठिकाणी लिहिलेलं आहे. मगाशी मी बोललो की आतमध्ये आहे. Allamprabhu हे विदेही होते, त्यांना देह नव्हता आणि ते धर्मजागृतीचे कार्य करत बसव कल्याण इथून निघाले आणि या ठिकाणी Allamprabhu या ठिकाणी समाधीस्थ होऊन ज्योतीच्या स्वरूपात प्रज्वलित झाले. ही ब्रह्मज्योत जी आहे ही साडेआठशे वर्ष सतत तेवत आहे आणि असं आत्ताची माहिती आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये ही त्याहून जास्त काळ ही ज्योत असावी. बाराव्या शतकात Allamprabhuंच्या मार्गदर्शनाखाली महात्मा बसवेश्वरांनी बसव कल्याण इथं अनुभव मंडप स्थापन केला. अनुभव मंडप म्हणजे जगातली पहिली लोकसभा. बघा, म्हणजे आपला देश हा लोकसभा कधीपासून होती बघा, सातशे सत्तर पुरुष आणि सत्तर स्त्रिया त्याच्यात होत्या आणि त्यापैकी एक म्हणजे अक्का महादेवी. आणि या अस्पृश्यांना सर्व मंदिरं खुली झालेली आहेत. सर्व म्हणजे बसवेश्वरांनी एक सामाजिक क्रांती ही त्या काळी केलेली होती. अर्थातच औरंगजेब बादशाहनी खिद्रापूरचं मंदिर पाडलं, त्याच्यानंतर खूप गोष्टी या इस्लामी कालखंडामध्ये बदलल्या, परंतु मानवता धर्माचा संदेश देणाऱ्या पवित्र मंदिरात मूर्ती नाही, इथे देव विदेही स्वरूपामध्ये आहे आणि या ब्रह्मज्योतीचे स्वरूप अखंड विदेही शांत निरंकार आहे. या ब्रह्मज्योतीच्या स्मरणानं भक्त जगाचे पाठीवर कुठेही असो भक्ताला इच्छित फळ प्राप्त होतं, बळ मिळतं. शुद्ध आचरण म्हणजेच देव, मानवता म्हणजेच देव, श्रम म्हणजेच देव, श्रम साफल्य म्हणजेच मुक्ती. या संदेशाबरोबरच बुद्धाचा दयाळूपणा, येशूचं प्रेम, महावीरांचा साधेपणा आणि मोहम्मद पैगंबराचं धैर्य या ज्योतीमधून आपल्याला दिसेल असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. अर्थात या ठिकाणी बसवेश्वर महात्मा महागुरु यांचा या इथे फोटो आहे आणि इथे असं म्हटलेलं आहे की बसवेश्वरांनी यांच्यापासून प्रेरणा घेतलेली आहे आणि ही ती आपण पाहतोय ती आहे ही दिव्य ज्योत.
ही साडेआठशे वर्ष सातत्याने तेवते आहे आणि मानवतेला एक शांतीचा, कल्याणाचा संदेश देते आहे. हां, हे स्थान अर्थातच लिंगायत समाजाचं आहे, त्यामुळे महादेवाचं मंदिर हे असायलाच पाहिजे. आपण जी ज्योत बघितली त्या ज्योतीच्या मंदिराच्या बाजूलाच हे शंभू महादेवाचं मंदिर आहे. अर्थातच हा नंदी आणि ही शिवलिंग म्हणजेच शंभू महादेवाचं दर्शन.